मित्रांनो, माझं नाव रुचिका. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्या शेजारी राहणाऱ्या अमित दादाने माझ्या चिमणीचं उद्घाटन कसं केलं. तर चला मग वेळ न दवडता तुम्हाला सांगते की त्यावेळी आमच्यात हे नेमकं कसं आणि काय झालं. मित्रांनो, मी एक 18 वर्षाची तरुणी असून दिसायला खूपच आखीव रेखीव आहे. माझा रंग गोरा असून माझे डोळे खूप मोठाले आहेत, त्यामुळे मी खूपच आकर्षक दिसते. ही गोष्ट माझ्यासोबत गेल्या वर्षीच घडली होती. त्याचं असं झालं की आमच्या शेजारी एक नवीन लग्न झालेलं तरुण जोडपं राहायला आलं होतं. त्यांचं नाव होतं अमित दादा आणि संजना वहिनी. दोघेही स्वभावाला गोड होते. साधी, सरळ आणि सुंदर असलेली संजना वहिनी, तसाच देखणा आणि विनोदी स्वभाव असलेला अमित दादा. त्या दोघांचा प्रेम विवाह झाला होता, पण त्यांच्या नात्याला घरच्यांचा विरोध होता. त्यामुळे नाईलाजाने त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केलं आणि आमच्या शेजारी राहायला आले होते. त्यांना शेजारी येऊन जवळपास वर्ष झालं असावं आणि बघता बघता ते आता आमच्या चाळीत असलेल्या सर्वच लोकांशी अगदी मिळून गेले होते. माझी तर त्या दोघांशीही चांगली मैत्री जमली होती. त्यामुळे मी माझा जास्तीत जास्त वेळ त्यांच्याच घरी घालवत होते. संजना वहिनी रोज सकाळी 10 वाजता ऑफिसला जात असत आणि अमित दादा घरातूनच काम करत असे. म्हणजे तो वर्क फ्रॉम होम करत होता. आठवड्यातून दोनदा तो ऑफिसला जात असे. त्यामुळे मी शाळेतून मधून घरी आली की अमित दादाच्या घरी जात असे. अमित दादा खूपच विनोदी स्वभावाचा असल्यामुळे त्याच्यासोबत माझा दिवस खूप हसत खेळत जात होता. आजकाल तर मी आणि अमित दादा खूपच चांगले आणि जवळचे मित्र झालो होतो. आता आम्ही एकमेकांची खूप मस्करी करायला लागलो होतो. मग हळूहळू आमच्या मस्करीचे रूपांतर अंगाच्या मस्तीकडे जाऊ लागले. अमित दादा आणि मी आता एकमेकांच्या अंगाची मस्ती करायला लागलो होतो. अमित दादाही काही कमी नव्हता. तो तर कधी कधी माझ्या गालाचे चिमटे घेत असे. त्यामुळे मीही त्याच्या बदल्यात त्याच्या पोटाला चिमट्या काढत असे. पण अशी मस्ती करता करता बऱ्याच वेळा अमित दादा माझ्या नको तिथे हात फिरवून घेत असे. पण मी हे सगळं मस्करीत घेत होते. असे काही दिवस गेले आणि एक दिवस अमित दादा आणि संजना वहिनीच्या आयुष्यात एक आनंदाचा दिवस उजाडला. काही महिन्यातच अमित दादा आणि संजना वहिनींच्या घरी पाळणा हलणार होता आणि ही बातमी जेव्हा त्यांना समजली तेव्हा दोघेही खूपच खुश झाले. मला देखील हे ऐकून खूप आनंद झाला. बघता बघता ही गोष्ट संजना वहिनी आणि अमित दादाच्या घरच्यांना समजली आणि एवढे दिवस त्या दोघांच्या नात्याला असणारा विरोध मावळला. घरच्यांनी अमित दादा आणि संजना वहिनींना परत स्वीकारलं. येणारं बाळ खरंच खूप नशीबवान होतं. त्याच्या येण्यानं घरच्यांचा सर्व विरोध मावळला होता. हळूहळू वेळ निघून जात होता आणि बघता बघता संजना वहिनींचं बाळंतपण जवळ येऊ लागलं होतं.
त्यामुळे संजना वहिनीच्या घरच्यांनी बाळंतपणासाठी त्यांना माहेरी घेऊन जायचं ठरवलं. आता अमित दादा एकटाच घरी राहणार होता. मग जाता जाता वहिनीने मला अमित दादाची काळजी घेण्यास सांगितली. वहिनींनी सांगितल्याप्रमाणे मी अमित दादाची काळजी घेऊ लागले. मी त्याच्या घरी जाऊन त्याला हवं नको ते सगळं विचारू लागले. जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा मी त्याच्या घरी जाऊन त्याला घरच्या कामात मदत करू लागले. असंच एकदा संध्याकाळची वेळ होती. माझ्याकडे मोकळा वेळ होता म्हणून मी अमित दादाकडे गेले. तेव्हा अमित दादा घरीच होता आणि त्याने दार उघडंच ठेवलं होतं. म्हणून मी त्याला आवाज न देता सरळ घरात गेले. मी पाहिलं तर अमित दादा हॉलमध्येच सोफ्यावर बसून आपल्या लॅपटॉपमध्ये पाहत कुणाशी तरी बोलत होता. मला वाटलं की तो बहुतेक ऑफिसचं काहीतरी काम करत असावा. पण तेवढ्यात मला आठवलं की आज तर रविवार आहे आणि अमित दादा रविवारी तर लॅपटॉपला हात देखील लावत नसे. मग आज एवढं लक्ष देऊन लॅपटॉपमध्ये तो एवढं काय पाहतोय हे जाणून घ्यायची माझी इच्छा झाली. मस्ती म्हणून मी हळूवार पावलाने त्याच्या जवळ गेले. तेवढ्यात कुणीतरी जवळ आल्याचं त्याच्या पटकन लक्षात आलं. त्याने लगेच लॅपटॉप बंद केला आणि दचकून माझ्याकडे पाहत म्हणाला, अगं रुचिका, तू कधी आलीस? मित्रांनो, त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर मला कसलीशी जाणवत होती, जणू काहीतरी विपरीत घडलं असावं अशी. मी त्याच्या चेहऱ्यावर आधी असे भाव कधीच पाहिले नव्हते. तसं मी त्याला म्हणाले, अरे मी आत्ताच आले, पण तू एवढं का घाबरलास? आणि लॅपटॉपमध्ये असं काय बघत होतास की तू एकदम दचकलास? त्यावर तो म्हणाला, काही नाही ग, असेच टाइमपास करत होतो. असं म्हणून तो विषय बदलू लागला. मला त्याचे हावभाव बघून थोडी शंका आली की तो माझ्यापासून नक्कीच काहीतरी लपवत आहे. म्हणून मी पुन्हा त्याला विचारलं, अरे असं काय बघत होतास जे तू मला दाखवू शकत नाही? तेव्हा तो म्हणाला, आहे काही पर्सनल. असं म्हणून तो विषय बदलू लागला. पण आता मला तो जे दाखवू शकत नव्हता ते पाहण्याची अधिकच उत्सुकता लागली होती की अमित दादा नेमकं असं काय बघत होता. मी परत विषयावर येत पटकन म्हणाली, दादा तुला तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ, तू काय बघत होतास ते मलाही पाहायचं आहे. मी असं म्हणताच तो रागाने म्हणाला, अगं तू वेडी आहेस का? अशी शपथ कोण घालतं का कोणाला? त्याला असा चिडलेला पाहून मी त्याला म्हणाले, सॉरी दादा, चुकलं माझं, जाऊ दे, नको सांगूस. असं म्हणून मी तिथून जायला निघाले. तोच तो म्हणाला, थांब, ठीक आहे, तुला बघायचंच आहे ना मी काय पाहत होतो ते? तशीही तू मला माझ्या होणाऱ्या बाळाची शपथ घातलीच आहे. मी तुला सांगतो, पण त्याआधी तू मला एक प्रॉमिस कर की मी जे तुला दाखवेन त्याबद्दल तू कोणालाही काहीच सांगणार नाहीस. आणि मी जे दाखवेन ते तुला अगदी शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि हो, तू तुझा शब्द पाळणार नाहीस तर आजपासून आपली मैत्री संपली. मित्रांनो, मी देखील त्याला लगेच शब्द दिला की मी कुणाला काहीही सांगणार नाही आणि जे तो दाखवेल ते मी शेवटपर्यंत बघेन. तसा तो लगेच त्याच्या जागेवरून उठला आणि त्याने दरवाजाला आतून कडी लावली. मग मला त्याच्या आतल्या खोलीत घेऊन गेला आणि पलंगावर बसायला सांगून तो देखील माझ्या शेजारी लॅपटॉप घेऊन बसला.
मग त्याने आपला लॅपटॉप स्क्रीन सुरू केला आणि एका फोल्डरमधून तो जो पाहत होता तो व्हिडिओ चालू केला. स्क्रीनवर तो व्हिडिओ बघताच मी दचकले. त्या व्हिडिओमध्ये एक काळकूट माणूस एका सुंदर मुलीशी लगट करत होता. तो माणूस जोरजोरात त्या मुलीचं कामकाज उरकत होता आणि ती मुलगी तोंडाने वेगवेगळे आवाज काढत होती. ते पाहून मी माझे दोन्ही हात लगेच माझ्या चेहऱ्यावर ठेवले आणि डोळे मिटून घेतले. मला असे पाहताच अमित दादाने लगेच माझे हात पकडून ते माझ्या चेहऱ्यावरून बाजूला केले. तो म्हणाला, रुचिका गे बघ, असं चालणार नाही. तू मला काहीच वेळापूर्वी शब्द दिलेला आहेस की मी जे दाखवेन ते तू संपूर्ण पाहशील. तो असं बोलल्यावर माझा नाईलाज झाला आणि मी व्हिडिओ पाहू लागले. हळूहळू व्हिडिओमधल्या दोघांचंही कामकाज रंगात येत होतं आणि आता माझ्या देखील अंतरंगात काहीतरी हलचल जाणवायला लागली होती. माझी नजर स्क्रीनवरच होती आणि आता मलाही ते आवडू लागलं होतं. माझी कानशिलं गरम होत चालली होती. तेवढ्यात मला जाणवलं की हळूहळू अमित दादाच्या भावनाही तीव्र व्हायला लागल्या होत्या आणि नकळत त्याचा हात माझ्यावर फिरू लागला होता. त्याच्या अशा कृतीने माझं देखील संतुलन बिघडू लागलं होतं. मग तो माझ्याकडे पाहून माझ्याजवळ येत हळूच कानात बोलला, रुचिका, आपणही असाच खेळ खेळूया का? खूप मजा येईल. त्याच्या बोलण्यावर काय उत्तर द्यावं हे मलाही सुचत नव्हतं, कारण असा खेळ खेळण्याची इच्छा तर आता माझ्याही मनात येत होती. पहिल्यांदाच माझ्या मनात अशी आग लागली होती. मला कळत नव्हतं की त्याला काय बोलावं, पुढे काय करावं. तेवढ्यात तो पुन्हा म्हणाला, तू असं कधी कोणाबरोबर खेळलीस का? तो असं म्हणताच मी त्याच्याकडे पाहून लगेच मानेनेच नाही म्हटलं. त्यावर तो म्हणाला, अरे वाह, म्हणजे आज गोडाऊनच उद्घाटन माझ्याच हस्ते होणार तर. असं म्हणून तो माझ्या अगदी जवळ आला. माझा हात हातात घेऊन म्हणाला, काळजी करू नकोस. हा खेळ रंगात आला की तुला खूप मजा येईल आणि पुन्हा पुन्हा तो खेळायची इच्छा होईल. मी अगदी व्यवस्थित सर्व पार पाडेन. तो असे म्हणताना मी त्याच्याकडे पाहत होती आणि मला खूप लाज येत होती. मग तो परत म्हणाला, हा फक्त कंटेनर आणि गोडाऊनचा सुंदर असा खेळ आहे. तू फक्त मी सांगेन तशी मला साथ दे, मग तुलाही या खेळात भरपूर आनंद येईल. आणि असे म्हणून हळूहळू तो पुढच्या कामाची तयारी करू लागला. मग तो वरती आला आणि दोन फळं हातात धरून गोंजारू लागला. पहिल्यांदाच असं कुणीतरी करत असल्याने मला खूप वेगळं वाटत होतं. मला कधी नव्हे असं सुख मिळत होतं. त्याच्या कृतीतून तो एक अनुभवी खेळाडू असल्याचं मला जाणवत होतं. मग असे करत हळूहळू त्याने फळाचं बाहेरचं आणि मग आतलं आवरण मोकळं केलं आणि तो त्या भरदार सौंदर्याकडे एकटक पाहून म्हणाला, रुचिका, मला वाटलं नव्हतं की तू इतकी मस्त असेल. तुझ्यासोबत हा खेळ खेळायला किती मजा येईल. तुझी वहिनी सुद्धा इतकी नाही. मी लाजेनच मान खाली घातली. मग मी हळूच पाहिलं तर त्याच्या भावना खूप तीव्र झालेल्या दिसत होत्या. मग उतावीळपणे त्याने स्वतःलाही सर्व बंधनातून मुक्त केलं. पण मी जेव्हा त्याच्याकडे पाहिलं तर तो कंटेनर चांगलाच विशाल दिसत होता आणि हा गोडाऊनमध्ये कसा काय सामावेल याचा मला आता खूप विचार पडला होता.
मी मनातून धास्तावले होते. तेवढ्यात त्याने त्या गोडाऊनला हाताने गोंजारायला सुरुवात केली आणि मी एकदम भारावून गेले. गोडाऊनच्या बाहेर असलेलं रंगाचं खुळबत त्याने बाजूला केलं आणि आतल्या गुलाबी रंगाच्या भिंतींना ताणून धरलं. तो लगेच तोंडाने सुंदर अनुभव देऊ लागला. त्याची ती जीवा माझ्या जीवाची अगदी घालमेल करत होती. मी माझ्या मुठी दाबून धरल्या. आपसुकच माझ्या चेहऱ्यावर एक प्रकारचे विचित्र हावभाव येऊ लागले. मग मला कळलं की मी आता स्वतःला या खेळापासून रोखू शकत नाही, कारण त्यात मला एक वेगळंच सुख मिळत आहे. त्याच्या हरकतीने मी स्वतःला संपूर्ण विसरले होते. ते पाहून मग अमित दादाला जरा अजूनच स्फूर्ती येत होती आणि तो त्याच्या क्रियेमध्ये अधिकच तल्लीन होत होता. मला तर काहीच शुद्ध राहिली नव्हती आणि मग काही वेळातच मला एक अप्रतिम आनंद मिळत एक रसायन बाहेर आलं. ते अमित दादाने अगदी चवीने गडप करून आवंडा गिळला. मला तर एकदम हवेत तरंगल्याचा भास झाला होता. या खेळात तर मला वेगळीच मजा आली होती, जी आजपर्यंत मला कुठल्याच खेळात आली नव्हती. मग तो उठून बसला, कारण आता वेळ होती कंटेनर गोडाऊनमध्ये प्रवेश करण्याची. आता हळूहळू त्याने कंटेनरचा भाग गोडाऊनच्या मुखाशी टेकवला आणि हळूहळू तो पुढे सरकू लागला. पण एवढा मोठा कंटेनर आत शिरायला वेळ घेत होता, म्हणूनच त्याने जोर धरत त्याचा क्लच सोडला. तसा सटकन तो कंटेनर आत शिरला आणि माझ्या मुखातून आपसुकच एक विचित्र आवाज बाहेर पडला. त्या खेळाची माझी पहिलीच वेळ असल्याने हे साहजिकच होतं. थोडासा त्रास तर होणारच होता. पण अमित दादा खूप अनुभवी चालक असल्याने त्याने सावध पवित्रा घेत तो तिथेच थांबला. मग तो फळांची चव घेत हळूहळू कामकाज करू लागला. मला मात्र एक वेगळाच अनुभव येत होता, जो यापूर्वी मला कधीच आला नव्हता. तो गोडाऊनच्या भिंतींना स्पर्श करत आपलं कामकाज अगदी नेमानं करत होता आणि मला या खेळात आता वेगळीच मजा येत होती. त्यामुळे माझ्या मुखातून वेगवेगळे उच्चार आणि चेहऱ्यावर विचित्र भाव येत होते. मग जवळपास अर्धा तास आमचा हा खेळ चालला आणि अचानक अमित दादा म्हणाला, रुचिता, आता माझी वेळ झाली. तशी मीही म्हणाली आणि माझीही. तेव्हा तो म्हणाला, आता आपण सोबतच हा खेळ संपवू. मग असे म्हणत तो स्वतः माघार घेत गोडाऊन जवळ आला आणि त्याने लगेच तो दाराजवळच रिकामा केला. मला या खेळाची खूप मजा आली होती. मग त्या दिवसापासून आम्हाला अशी वेळ मिळेल तेव्हा तो खेळ आम्ही खेळू लागलो. कधी मागून तर कधी समोरून प्रवेश घेऊन आपला खेळ खेळत होता आणि आम्हाला या खेळाची सवयच लागली होती. मग काहीच दिवसात वहिनी आपल्या बाळाला घेऊन परत आली. अमित दादा खूपच आनंदात दिसत होता. मला पाहून वहिनी म्हणाली, काय ग रुचिका, तुझा रंग तर खूपच निखरला आहे. तू आधीपेक्षा खूप फ्रेश दिसतेस. याच रहस्य काय? मी हलकेच अमित दादाकडे एक कटाक्ष टाकला आणि लाजतच म्हणाले, काही नाही वहिनी. मी माझं खाणंपिणं बदललं आहे. स्वतःकडे लक्ष द्यायला लागले आहे. बाकी काही नाही. तेव्हा वहिनी फक्त हसली. वहिनी आली त्या दिवसापासून गोडावून आणि कंटेनरचा तो खेळ बंद पडला होता. मात्र त्या खेळाची मला खूपच आठवण येत होती, पण आता ते आम्हाला शक्य होत नव्हतं. म्हणजे अमित दादाला वहिनीची सोबत मिळत होती, पण मी मात्र तळमळत होते.
मी संधी शोधत होती, पण वहिनी नेहमी घरीच राहत असल्याने काहीच करता येत नव्हतं. शेवटी मी अमित दादाला बोलले की दादा, आता काय करायचं? तेव्हा तो म्हणाला, आता घरात तर हे शक्य नाही, त्यामुळे आपल्याला वेगळाच काहीतरी प्लॅन करायला पाहिजे. तूही विचार कर आणि मीही करतो. मी म्हणाले, लवकर कर, कारण मला खूप भूक लागली आहे. तेव्हा तो म्हणाला, अगं तू काळजी करू नकोस, लवकरच मी खेळात मागच्या आणि पुढच्या दाराने प्रवेश करून सर्व कसर पूर्ण करणार आहे. त्याचे हे बोलणे ऐकून मी तिथेच लाजले. तर मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करून आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.